दिवा रेल्वे स्थानकाबाहेर प्रवाशांकडून आंदोलन केलं जात आहे. रेल्वे प्रवाशांकडून निषेध आंदोलन केलं जात आहे. दिवा ते सीएसएमटी रेल्वे सुरू करण्याची मागणी होतीये. कोकणात जाणाऱ्या गाड्यांनाही थांबा देण्याची आता मागणी या ठिकाणी केली जाते. दिवा रेल्वे स्थानकाबाहेर प्रवाशांकडून आंदोलन केलं जात आहे. दिवा ते सीएसएमटी रेल्वे सुरू करण्याची मागणी होतीये, तर कोकणात जाणाऱ्या गाड्यांनाही या ठिकाणी थांबा देण्याची मागणी केली जाते. दिवा ते सीएसएमटी या ठिकाणी सुरू करण्याची मागणी होतीये. आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्या सोबत जोडलेले आहेत. कुणाल, दिवा ते सीएसएमटी रेल्वे सुरू करण्याची मागणी आता रेल्वे प्रवाशांकडून होते, या संदर्भात आंदोलन केलं जाते, काय अधिकची माहिती?
नीलम, गेल्या अनेक दिवसांपासून, गेल्या अनेक वर्षांपासून दिवा ते सीएसएमटी लोकल ही सुरू झाली पाहिजे, त्याचप्रमाणे कोकणात जाणाऱ्या गाड्यांना दिवा या ठिकाणी थांबा मिळाला पाहिजे, या याच मागणीसाठी सर्वच दिवा प्रवासी जे आहेत ते एकवटलेले पाहायला मिळत आहेत.
झालीच पाहिजे,
आपण त्यांच्या हातावरती पाहतोय काळ्या कलरची फीत जी आहे ती लावून ते आज संपूर्ण लोकलचा प्रवास करणार आहेत.
दिवा सीएसटी लोकल सेवा सुरू झालीच पाहिजे,
दोन मागण्यांसाठी हे आंदोलन करतायत, तर काय नेमकं आंदोलन आहे आणि येत्या काळामध्ये जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर तुमचं नेमकं पाऊल काय असणार आहे?
कोकणात जाणाऱ्या गाड्यांना थांबा मिळालाच पाहिजे. आम्ही दिवेकर रेल्वे प्रवासी सातत्याने रेल्वे प्रशासनाकडे गेले पंधरा ते सोळा वर्षापासून मागणी करतोय की दिव्यातून दिवा लोकल सोडण्यात यावी, दिवा सीएसटी लोकल सोडण्यात यावी, तसेच कोकणात जाणाऱ्या गाड्यांना थांबा मिळाला पाहिजे यासाठी मागणी करतोय. पण प्रशासन आहे सातत्याने दुर्लक्ष करतोय. या आंदोलनाच्या माध्यमातून त्यांना इतकंच सांगायचं आहे की जर आपण अशाच प्रकारे जर तिथे कांडोळा करत असेल किंवा आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करत असेल तर येणाऱ्या काळात या मागण्यांना घेऊन एखादं मोठं आंदोलन उभं राहू शकतं.
नीलम, एकंदरीत पाहायचं झालं तर गेल्या अनेक वर्षांपासून हे मागण्या प्रलंबित आहेत. आपल्यासोबत ठाणे जिल्हा प्रवासी संघटनेचे अध्यक्ष देखील आहेत. सर, काय नेमका त्रास जो आहे तो प्रवाशांना सहन करावा लागतो, काय नेमक्या प्रवाशांच्या तक्रारी तुमच्याकडे येतात?
खरं म्हणजे सांगायला लाज वाटतो, सर्वांना त्रास काय तो माहिती आहे, कारण लाखोच्या संख्येने प्रवाशांच्या संख्येमध्ये वाढ होते आणि त्या मानाने ती लोकल सेवा वाढायला पाहिजे, ती कित्येक वर्ष वाढलेली नाही आणि त्याच्यामुळे प्रवाशांना आम्हाला हाकनाक बळी, अपघाताला बळी जावं लागतं. कारण गुराढोरांना तरी किंमत असते अशी वागणूक आम्हाला मिळते. अमेरिकेमध्ये डुकरांना एसी गाडीमधून नेले जातं, परंतु हायकोर्टाने आपल्या आदेश दिलेला आहे की गुराढोरांची वागणूक इथल्या प्रवाशांना करू नका. परंतु रेल्वे प्रशासन, लोकप्रतिनिधी आम्हाला काही समजतच नाही. आम्ही अनेक वेळा निवेदन देत असतो, मागण्या करत असतो, परंतु आमच्या मागण्या मान्य न केल्यामुळं आजचा प्रसंग आमचा ओढवलेला आहे. गणपती जवळ आले, आमच्या दिवावासियांना फुल भरून येणाऱ्या कर्जत कसारा, अंबरनाथ असेल, कल्याण असेल, तिथून गाड्या पॅक आल्यामुळे चढता येत नाही आणि पोटाची खळगी भरण्याकरता आमच्या चाकरमानी मुंबईला जात असतो, त्यांना नाविलाजाने लटकून प्रवास करावा लागतो आणि पुढे थोड्याच अंतरामध्ये जाऊन ते मरतात, पडतात. हे आम्हाला पाहत नाही. अतिशय वाईट वाटतं, वाईट प्रसंग वाटतं आणि म्हणून आम्ही आजचा प्रसंग केलेला आहे.
झालेली आहे.
छोटासा इशारा रेल्वेला देतो का या यांनी आमच्या किंवा आमच्या छोट्या दोनच मागण्या आहेत, त्या दिव्याला लोकल गाडी लोकल सोडावी आणि कोकणवासियांच्या गाड्या इथं थांबा मिळावा, हीच विनंती. धन्यवाद.
नक्कीच नीलम, आज हे जे आंदोलन आहे हे सनदशीर मार्गाने होताना पाहायला मिळत आहे. मात्र जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही मोठं उग्र आंदोलन करू अशा प्रकारची इशारा देखील सर्वच प्रवासी संघटना त्याचप्रमाणे प्रवाशांनी दिलेले आहे. तर याच मागणीसाठी आज मध्य रेल्वेचा निषेध नोंदवण्यासाठी आज जितके प्रवासी दिवा ते सीएसएमटी किंवा इतर लोकलने प्रवास करणार आहेत ते काळ्या फिती बांधून प्रवास करणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. आज सर्वच प्रवाशांना इथून काळ्या फिती देखील दिल्या गेलेल्या आहेत. नीलम.
कुणाल, जसं आपण म्हणालात की काळ्या फिती बांधून या ठिकाणी आता हा प्रवास केला जाणार आहे. काळ्या फिती बांधण्यात आलेली फलक त्यांच्या हातामध्ये आहे, त्या फलकावरती काय लिहिलेलं आहे, काय मागणी करण्यात आलेली आहे?
नीलम, गेल्या दोन वर्षां गेल्या अनेक वर्षांपासून फक्त दोनच मागण्यांसाठी हे दिवेकर नागरिक नेहमी या रस्त्यावरती, या ट्रॅकवरती, या रेल्वेच्या समोर येताना पाहायला मिळत आहेत. आपण या फलकांवरती पाहतोय दिवा सीएसएमटी लोकल सेवा सुरू झालीच पाहिजे, दिवा स्थानकात थांबा मिळायलाच पाहिजे. खरं चाकरमानी आहे हा मोठ्या प्रमाणात दिवा या परिसरामध्ये राहतो, वास्तव्यास असतो आणि याच कोकणातील जो चाकरमानी आहे त्याला ठाण्याकडे जावं लागतं आणि उलटा प्रवास करत पुन्हा कोकणाकडे रवाना व्हावं लागतं. एकंदरीत ठाण्याचं पाहायचं झालं तर ठाण्याची लोकसंख्या इतकी मोठ्या प्रमाणात आहे की त्याच ठाणे स्थानकावरती मोठ्या प्रमाणात गर्दी असते, जेणेकरून दिव्यावरून आलेल्या कोकण कोकणातल्या चाकरमान्यांना कोकणातील रेल्वेमध्ये बसायला मिळत नाही किंवा त्या गर्दीतून त्या गर्दीमधून जो प्रवास आहे तो करता येत नाही आणि याचसाठी या दिवा स्थानकामधून या कोकणातील जाणाऱ्या गाड्यांना थांबा मिळावा यासाठी अनेक काळचा संघर्ष जो आहे तो दिवा स्थानका दिवा प्रवासी करताना पाहायला मिळतात.
हम्म नक्कीच. हम्म हम्म
ज्यांच्या मागणीला कशा प्रकारे यश मिळतं हे.
धन्यवाद कुणाल आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.